हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग. हा व्हिडिओ आपला स्पेशल कुसुमताईच्या मसाल्याचा आहे, सर्वांनी नक्की बघा. तेल दिदा मागवय, दिदा मागवय, दिदा मागवय. थोडा अजून लालसर होऊन देऊ, मग आपले वडे टाकून देऊ. हा आपला स्पेशल मसाला आहे, त्याची आपण भाजी करणार आहे. खूप छान भाजी होती. हा मसाला तुम्हाला नक्कीच माहिती असेल कोणी दिलेला असेल. हा मसाला खूप छान आहे. हे बघा, स्पेशल मसाला आहे हा. खूप छान भाजी होते. आदुड्या काय नाटक करतोय तो. हे बघा, हा मसाला फक्त हा पोहेभर चमचा एवढा टाकायचा, बघायचं अजून लागतो का काय, आणि मग आपला मसाला टाकायचा थोडा. मला आपल्यावर येते किती आपल्याला तिखट लागतं काय लागतं. थोडी लाल मिरची पण टाकायची, एक चमचा लाल मिरची आणि हा मसाला पण अजून एवढा घेतला आहे. एवढं टाकलं का मग झाला. मीठ काही मी कांदा परतत होतो तेव्हाच टाकलेले, कारण कांदा परतायला. आणि आता मी हे हे बाई वडे, टमाटे आणि कोथिंबीर टाकणार आहे. हे बघ, आणि आता याच्यात थोडं ना गरम पाणी ॲड करायचं आहे. ओ अशी ही आपली भाजी ही अजून तर झालेली नाही आहे, पण मग अशी भाजी होती, मस्त होती, खूप छान होती. आणि आता आपल्याला याच्यात आहे ना गरम पाणी ॲड करायचं आहे. आता ते गरम पाणी मी करायला ठेवले आणि वडे पण भाजून घ्यायचे राहत्या, वडे भाजून घ्यायचे. मी वडे आधी भाजून घेतलेले होते, ते ते नाही दाखवले वाटतं मी, पण आधी वडे भाजून घ्यायचे आणि स्पेशल मसाला वापरला आहे. आणि हा मसाला आपल्याला कुसुमताईने म्हणजे दिला होता, तो माझा संपला. मी आता त्यांच्याकडून रिटर्न अर्धा किलो मागवलेला आहे. मध्ये एक वेळेस अर्धा किलो मागवला होता, आता पण अर्धा किलो मागवला होता. पण कोणाला जर हा मसाला पाहिजे नसेल ना, तुम्ही अर्धा किलोची ऑर्डर टाकू शकता. अर्धा किलोची ऑर्डर घेतल्या जाईल, कारण पावशेर मसाल्याला आणि अर्धा किलो मसाल्याला आणि एक किलो मसाल्याला कुरिअर एकच द्यावं लागतं. मग घेणाऱ्याचं नुकसान आणि देणाऱ्याचं नुकसान, तरी त्याच्यासाठी सगळ्यांनी पावशेर मसाल्याची ऑर्डर टाका. खरंच खूप छान भाजी होते. बाई, गरम पाणी मी ॲड केलं आहे. आता बघू एवढ्या पाण्यात भाजी होती का, का अजून पाणी लागतं, अजून पाणी लागतं बघू आपण थोडं. हे बघा अशी आपली भाजी, आणि याला उकळी येऊन द्यायची आणि मग कमी करायचं. आणि या दोन्ही पोरांना असा वैताग आणलाय ना मला, यांना असं कुठंतरी सोडून द्यायचं. नको लावू, जाऊ दे, राहू दे. आता कमी गॅसवर ही भाजी होऊन द्यायची. हे बघा आपली अशी भाजी झालेली आहे. ही भाजी अजून तुम्हाला कोरडी करायची असली तर कोरडी पण होऊ शकते, पण हे ना माझ्या आदूच्या पप्पाला ही भाजी अशीच लागते, म्हणजे थोडंसं पाणीमध्ये, म्हणून ही भाजी मी अशीच करणार आहे, अशीच राहून देणार आहे. आता ही भाजी झालेली आहे. बाय.